भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाची प्रतिकृती सांगलीत. कोरेगाव येथे झालेल्या लढाईला एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजीला दोनशे सहा वर्षे पूर्ण झाले. सांगली येथील रमामाता उद्यान उभारण्यात येत असलेल्या भीमा कोरेगाव विजयस्तंभाच्या प्रतिकृतीला आज सांगलीतील असंख्य आंबेडकरी बांधवांनी अभिवादन केले. माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांच्या प्रयत्नातून भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाची पंच्याहत्तर फूट उंचीची प्रतिकृती उभारण्यात येत आहे. हे काम आता अंतिम टप्प्यात आलेले आहे. तरीही आज आंबेडकरी बांधव विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने आले होते. त्रिसरण गाथा गाऊन या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. त्यानंतर सर्व बांधवांनी मानवंदना दिली. महाराष्ट्रात भीमा कोरेगावनंतर सांगलीत महानगरपालिकेच्या वतीने पंच्याहत्तर फूट उभारण्यात आलेल्या इतिहासाची साक्ष असलेल्या शौर्य विजय स्तंभाला अभिवादन करण्यात आले. विजय स्तंभाला आकर्षक विद्युत रोषणाई व फुलांची सजावट करण्यात आली. काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील व सुकुमार कांबळे यांनी भेट देऊन अभिवादन केले. समता सैनिक दलाने यावेळी मानवंदना दिली. यावेळी जगन्नाथ ठोकळे, अरुण आठवले, प्रफुल्ल ठोकळे, वीरेंद्र थोरात, छाया सरवदे, शशिकला घाडगे, रवींद्र घाडगे, अरुण आठवले, उत्तम कांबळे, विद्याताई कांबळे, हनुमंत साबळे, सुनील साबळे, अमर सम्राट, अतुल आठवले यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते.
हे होणार आहे, त्यामुळे एक लाईनीत उभं राहा सर. एक लाईन आपल्याला दिसत नाही अजून. बघा, तुम्ही वाकडे तिकडे उभारलाय, त्यामुळे जरासं उभा राहा लाईन मध्ये. आणि ह्याच बोध पुढची मुलं घेणार आहेत, युवक घेणार आहेत, त्यामुळे एका लाईनीत उभं राहा. परेड! विश्राम. आता पहिल्या एकला हात आपल्या डाव्या भुवयाच्या वरती आणि जय भीम हा गोष्ट द्यायची. दुसऱ्या दुसऱ्याचा दोन म्हटलं की खाली हात इथे ठेवा. परेड सावधान. परेड मानवंदन जाने के लिए तैयार रहेंगे. तैयार हो. एक. जय भीम, जय भीम, जय भीम. दो. फिर से एक बार देंगे. परेड मानवंदन के लिए सल्यूट करेगा. सल्यूट कर.
दो. तुमचा आभार आहे.
हा समोर समोर.
ए, आता मध्ये यायचं नाही कोणी.
ए, मध्ये येऊ नका कोण. हो दादा, समोर व्हा.
हल नका, थांबा. झालं झालं.
पुढे येऊ नका.
थांबा थांबा जरा, यांचं होऊ दे.
ते येत आहेत बघा.
सविनय जय भीम. आज एक जानेवारी
पुढे आत.
भीमा कोरेगाव क्रांतिस्तंभाची आठवण म्हणून सर्वांना परत एकदा क्रांतिकारी जय भीम करून आज या ठिकाणी मी नम्रपणे निवेदन करतोय. अठराशे अठराला जी ऐतिहासिक लढाई झाली, न भूतो न भविष्यती, पण ज्या लढाईची दखल इथल्या मनुवाद्यांनी किंवा त्यांनी लिहिलेल्या इतिहासानं घेतली नाही, अशी ही ऐतिहासिक लढाई म्हणजे भीमा कोरेगावचा रणसंग्राम. सिद्धनाक आणि त्यांच्या पाचशे सोबत्याने अठ्ठावीस हजार पेशव्याईचा खात्मा केला. ही लढाई राजकीय नव्हती, तर ती आमच्या अस्तित्वाची लढाई होती. पेशवाई बरोबर समझोता करत असताना सिद्ध सिद्धनाकाने प्रस्ताव मांडला की आम्हाला इंग्रजांच्या बाजूने लढायचं नाही, आम्ही तुमच्या बाजूने लढतो, पण तुमच्या राज्यामध्ये आमच्या समाजाचं काय स्थान असेल. तर सिद्धनाकाने अरेरावी करत, कावळ्यासारखी कावकाव करत आमचा अधिकार नाकारला, आमचं अस्तित्व नाकारलं, आम्ही इथले मूलनिवासी आहोत हे नाकारलं. आणि मग सिद्धनाक चिडून पेटला, पेटून उठला आणि आमच्या पाचशे आपल्या सोबत असणाऱ्या पाचशे महार सैनिकांना त्यांनी अस्तित्वाच्या लढाईसाठी प्रशिक्षण देऊन एक एकतीस डिसेंबर एकतीस डिसेंबर अठराशे सतराला त्या रात्री काळोख्याच्या रात्री भीमा कोरेगावच्या नदीकाठी त्या रंग रणसंग्रामाला सुरुवात केली.
अठराला.
बापू गोखले थरथरा कापायला लागला. त्या सिद्धनाकाचा पराक्रम बापू गोखलेला माहीत होता, पेशवाईला माहीत होता. सगळं सैनिक तीस हजार सैनिक होतं, पाच हजार घोडदळ आणि आठ पंचवीस हजार पायदळ होतं.
पंचवीस.
यातून काही अठ्ठावीस हजार यांच्या वाट्याला आले. प्रत्येक महार सैनिकांनी छप्पन छप्पन पेशवा कापायचं काम केलं. तेव्हापासून तुझ्यासारखे छप्पन पाहिलेत ही म्हण प्रचलित आलेली आहे. कारण आपण जर गणित बघितलं तर अठ्ठावीस हजार भागिले पाचशे महार याचं उत्तर तुम्हाला छप्पन मिळतंय. ही जी म्हण आहे ती भीमा कोरेगाव रणसंग्रामांची साक्ष देणारी म्हण आहे. आणि त्या आठवतीची आठवण म्हणून इंग्रजांनी भीमा कोरेगावला विजयी स्तंभाची निर्मिती केली.
बाबासाहेब प्रत्येक एक जानेवारीला त्या विजयी स्तंभाला नतमस्तक होण्यासाठी जात असताना म्हणायचे, मला अभिमान आहे या शूर जातीमध्ये माझा जन्म झाला. आणि बाबासाहेबांना परिवर्तनाची प्रेरणा त्या सिद्धनाकाच्या लढाईपासून मिळाली आणि मग बाबासाहेबांनी तो इतिहास निर्माण केला. याच विजयी स्तंभाची प्रतिकृती या प्रभागाचं नेतृत्व करणारं फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा एक कार्यकर्ता आदरणीय जगन्नाथदादा ठोकळे यांनी दहा वर्षापासून या प्रभागाचं नेतृत्व करत असताना हा एवढा ओपन पीस मिळवला आणि याच्यामध्ये माता रमाई आंबेडकर उद्यानाची निर्मिती करत या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा भीमा कोरेगावची प्रतिकृती उभ्या करण्याचा एक चांगला उपक्रम जगन्नाथदादांनी या ठिकाणी उभा केलेला आहे. त्याबद्दल जगन्नाथदादांचं कौतुक करावंसं तेवढं थोडंच आहे. त्यांचं पुन्हा एकदा या ठिकाणी कौतुक करतोय. आणि याबरोबरच या प्रतिकृतीच्या समोरच्या बाजूला जो रोड रेल्वे पुलाकडे जातोय त्या ठिकाणी एक सुंदर बगीचा आणि बुद्धांची हस्तमुद्रा आणि आर्टिफिशियल असे कारंजे आणि आर्टिफिशियल लाइटिंग त्यामध्ये अतिशय सुंदर.
भीमा कोरेगावचा स्तंभ सांगली येथे सांगली क्रो मिरज कुपवाड महापालिकेने या ठिकाणी उभा केलेला आहे. भीमा कोरेगावचा जो शौर्य आहे तो शौर्य महाराष्ट्रभर त्याचा प्रसार व्हावा म्हणून सांगली येथे जो हा स्तंभ उभा केलेला आहे याचं फार मोठं प्राचीन आहे. अशा पद्धतीचे स्तंभ पश्चिम महाराष्ट्रातला हा पहिलाच असा मोठा स्तंभ आहे. काल एकतीस तारखेला महाराष्ट्रातून लाखो अनुयायी पुणे येथे भीमा कोरेगावला अभिवादन करण्याकरता जातात, पण त्याच्यातून जे या ठिकाणी जाऊ शकत नाही त्यांनी या ठिकाणी सांगली येथील या भीमा कोरेगावच्या स्तंभाला अभिवादन करण्यात यावं अशा पद्धतीची मी विनंती करतो.